चला तर मंडळी, तुम्ही म्हणाल आरती आज शेव करते म्हणजे चटपटी शेवचा बेत दिसतोय. आहो अजिबात नाही. गेल्या वर्षीची खूप रिक्वेस्टेड रेसिपी जी तेव्हा दाखवता आली नाही, ते म्हणजे खमंग खुसखुशीत असे शेवचे लाडू. आमच्या भागात तसे केले जात नाही, म्हणून दिवाळी झाल्या झाल्या आळंदीच्या एका मैत्रिणीकडून हे लाडू शिकून घेतले होते. 3-4 वेळा बनवले, इतके सुंदर असे होतात, म्हटलं तुम्हालाही दाखवावं. तर मंडळी, शेव करण्यासाठी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो इतकं बेसन पीठ घेतलं. शक्यतो पॅकेटचं अगदी बारीक बेसन पीठ घ्यायचं. त्याचसोबत 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकी साखर घेतली आहे. वजनी बेसन आणि साखरचं समप्रमाण असतं. त्याचसोबत पाणी घेतलेलं आहे बॅटर करण्यासाठी आणि पाक करण्यासाठी लागेल. किती ते पुढेच सांगते. पटकन वाटी किंवा कपचं प्रमाण पहा. या कपने 2 कप हलक्या हाताने दाबून बेसन पीठ आहे, त्यासाठी 1.25 कप साखर आहे, 1 कप आणि पाव कप इतकी आणि पाणी लागेल. वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते. सुरुवातीला घेतलेलं बेसन पीठ छान असं चाळून घ्यायचं, म्हणजे शेव मस्त हलकी फुलकी खुसखुशीत होतात. संपूर्ण बेसन पीठ चाळून घेते. कप किंवा वाटीमध्ये भरून घेणार असाल तर हलक्या हाताने दाबून भरायचं. बेसन पीठ चाळून घेतलं, यामध्ये अगदी 2-3 चिमूट इतकं मीठ घालूया. पदार्थ गोडाचा असला तरी थोडंसं मीठ घालायचं. घेतलेलं पाणी थोडं थोडं करून घालायचं आणि मिश्रण करायचं. खूप सैल नाही आणि कणके इतकं घट्ट नाही, मध्यम असं करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं. विस्कने करा किंवा हाताने. विस्कने कन्सिस्टन्सीचा अंदाज येत नव्हता म्हणून पुढे मी हातानेच करून घेतलं. अगदी थोडं थोडं पाणी घातलं आणि छान करून घेतलं. इथे मला 1 कप संपूर्ण पाणी लागलेलं आहे या पद्धतीचं बॅटर करण्यासाठी. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकतात, यापेक्षा सैल नको, यापेक्षा घट्टही नको. एक 2 ते 3 मिनिटं एकाच दिशेने गोल फिरवत छान फेटून घ्यायचं. कन्सिस्टन्सी पहा, असं हाताने पाडतंय, जरा वेळाने पडतंय, या पद्धतीची असावी. मस्त फेटून घेतलं, बॅटर तयार झालं. आता आपल्याला शेव करायचे. मध्यम होलची शेवची चकती सोऱ्यामध्ये लावायची, जी खूप बारीक नाही किंवा खूप जाड नसते. सोऱ्यामध्ये पहिला घाणा करताना थोडंसं तेल लावूया, म्हणजे आपलं मिश्रण चिकटणार नाही, शेव मस्त पडतील. सोऱ्यामध्ये बेसनचं मिश्रण भरताना हलक्या हाताने छान दाबून भरायचं, म्हणजे मध्ये हवेची पोकळी राहत नाही, शेव छान पडतात. ही शेव ना आपल्याला मऊच ठेवायची असतात, म्हणून यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा तेलाचं मोहन वगैरे अजिबात घालत नाही. ही शेव कशी तळायची हे सुद्धा खूप गरजेचं आहे लक्षात ठेवणं, म्हणजे लाडू परफेक्ट खुसखुशीत होतात. छान असं मिश्रण भरून घेतलं. इतक्या मिश्रणामध्ये 2 वेळा सोऱ्या भरला जातो. छान बंद करून घेतलं. तेल मध्यम गरम आहे, खूप कमी गरम नाही आणि धूर येईल इतकं कडकडीत नाही. पुऱ्या तळण्यासाठी असतं ना तसं. थोडी शेव घालायची, भरकन तेलावर तरंगली, करपली नाही म्हणजे परफेक्ट गरम आहे. गॅस मोठाच ठेवलाय. पहिला घाणा घालायचा, 2 ते 2.5 वेढ्यांचा घालायचा, खूप जाड नको. ही शेव तळताना शक्यतो मध्यम ते मोठ्या आचेवरच तळायची आणि खूप कुरकुरीत होईपर्यंत तळायची नाही, थोडीशी यांना मऊच ठेवायची असतात.
साधारण अर्धा मिनिटांनंतर लगेच उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही अर्धा एक मिनिट तळून लगेच काढायची. आपण कशी नेहमीची शेव करताना मस्त कुरकुरीत होईपर्यंत संपूर्ण बबल्स जाईपर्यंत तळतो, तसं लाडू करताना करायचं नाही. फक्त ही शिजायला हवी आणि थोडी मऊच राहायला हवी आणि चुकून थोडीफार कुरकुरीत झाली तरी काही हरकत नाही. पुढे माझ्या मैत्रिणीने छान ट्रिक मला शिकवली आहे, तीच तुम्हाला दाखवते. ही शेव साधारण 1-1.5 मिनिटात लगेच तळून होतात, कच्ची राहत नाही. लगेच काढायची आणि चाळणीवर ठेवायची आणि यावर ताट झाकायचं, म्हणजे ही कुरकुरीत होत नाही, जरा मऊ होतात. पुढची सगळी शेव या पद्धतीने करून घेते. हे शेवचे लाडू करणं ना खूप सोपं आहे, पण चवीला इतके मस्त जबरदस्त लागतात ना, अगदी बुंदी लाडूची चव येते. तसेच आपण इथे तुपात करत नाहीये तरी तुपात केल्याची चवसुद्धा तुम्हाला पुढे मिळणारच आहे. तर भरभर असे सगळे घाणे करून घेते. पाव किलो बेसन पिठामध्ये साधारण 6 ते 7 घाणे होतात. या पद्धतीने मी तळून झाले ना की ताटाने झाकून ठेवते, म्हणजे जरा मऊ राहतात, खूप कुरकुरीत होत नाही. सगळे शेव मी इथे तळून घेते. तर मंडळी सगळे शेव तळून घेतले. आता यांना आपल्याला चुरून घ्यायचे. पहा ना, इतके सुंदर शेव झालेले आहे, त्यांना तोडणं अगदी जीवावर आलंय, पण लाडू करायचं आहे ना, चुरून घेऊया. खूप बारीक भुगा नाही आणि खूप जाड नाही. मी नवऱ्याकडनं करून घेतले होते, माझा हात दुखायला लागला होता हे चुरताना. तुम्ही सुद्धा दिवाळी फराळ करताना अशीच घरात सगळ्यांची मदत घ्या, म्हणजे एकटीवर जास्त लोड येत नाही, चिडचिड होत नाही, पदार्थही मस्त होतात. छान असे हे शेव मी बारीक करून घेतलेले आहे. बाजूला ठेवूया आणि पाक करूया. पाक करणंही अगदी सोपं आहे. कढईमध्ये घेतलेली साखर काढायची, यामध्ये फक्त साखर बुडेल इतपत पाणी घालायचं. साधारण अर्धा कप पाणी लागतं. पाणी जास्त घालू नका, कारण एक तारीच पाक करायचा आहे. गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा. फक्त साखर विरघळून एक उकळी येऊ द्यायची. साखर लगेच विरघळली जाते. इथे पाहू शकतात साखर विरघळली आहे. लो टू मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं अजून पाक शिजवायचा, म्हणजे एक तारी पाक तयार होतो. पाक कच्चा राहिला तर लाडू लवकर खराब होतात किंवा व्यवस्थित मिळून येत नाही, पण चुकून जर कच्चा राहिला तर काय करायचं ते पुढे सांगेलच. साखर विरघळून उकळी आल्यानंतर 2-3 मिनिटं शिजवलं. आता पाक प्लेटमध्ये घ्यायचा, जरा गार करायचा, तोपर्यंत इकडे गॅस कमी करायचा. याची पाहू शकतात परफेक्ट तार होते. आता मी इथे एकटी शूट करत होते ना, तर मला तार व्यवस्थित दाखवता आली नाही, पण छान तार होत होती. उकळी आली ना की लो टू मीडियम फ्लेमवर एक 3-4 मिनिटात मस्त तार होते, तुम्हाला येतच असेल. तार झाली ना एक तार की लगेच गॅस बंद करायचा. त्यामध्ये ही चुरून ठेवलेली शेव घालायची. पाहू शकतात मी खूप बारीक केलेली नाही आहे आणि खूप जाड नाही आहे. पाकामध्ये शेव घातली की छान मिसळून घ्यायची. गॅस बंद केल्यावरच शेव घालायची बरं का. सुरुवातीला हे जरा ओलसर दिसतं, पण जसं आपण हे मुरायला ठेवतो ना, शेव संपूर्ण पाक शोषून घेते. खूप मऊ होत नाही, अगदी लगदा, पण मस्त असा पाक शोषला जातो आणि खुसखुशीत अशी ही शेव राहते आणि पाकसुद्धा संपूर्ण शोषून हे कोरडं होतं.
छान एकजीव केलं. आता यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून असंच रूम टेम्परेचरला अर्धा तास हे मुरण्यासाठी ठेवूया, म्हणजे पाक छान शोषला जाईल आणि मस्त हे मिश्रण तयार होईल. आणि जरा कोमटच राहतं, संपूर्ण गार होत नाही. मग लगेच आपण लाडू करूया. तर मंडळी, शेव मुरायला ठेवून बरोबर अर्धा तास झालेला आहे. इथे पाहू शकतात, मध्ये एकदा 15 मिनिटांनंतर मी हे तळापासून मिक्स केलं होतं, म्हणजे एकसारखी शेव मुरली जातात. आता अजिबात पाक दिसत नाहीये, शेवने मस्त पाक शोषून घेतला आणि हे रसरशीत झालंय. यामध्ये काही पिस्त्याचे काप घालायचे, अर्धा टीस्पून वेलची पूड घालते. त्याचसोबत आपल्याला मगजबी लागणार आहे, पण मगजबी आपण वेगळ्या पद्धतीने घालतोय, त्याचं कारणही सांगते. सुरुवातीला पिस्त्याचे काप आणि वेलची पूड छान असं एकजीव करूया. आता इथे अर्धा चमचा साजूक तूप घेतलंय, त्याला कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये मगजबी घालायचे आणि ते लगेच तडतड उडतात, मस्त टपोरे फुलतात आणि मग हा तुपाचा तडका यावर घालायचा. एकतर तुपाचा मस्त स्वाद आपल्या लाडूंना लागतो आणि मगजबी असे तुपात हलकेसे परतून घातले ना की ते फुलतात आणि खाताना खूप मस्त टुमटुमीत लागतात. आता छान मिक्स केलं, लाडू वळूया. बुंदीचे लाडू करताना ते कसं हाताला चिकटू नये म्हणून आपण हलवाईंची ट्रिक वापरतो, थोडंसं पाणी हाताला लावतो, तसंच हलकंसं पाणी हाताला लावायचं आणि लाडू वळून घ्यायचे. मी नेहमी लाडू करताना एखाद्या चमच्याने मिश्रण घेते, म्हणजे एकसारखे सगळे लाडू होतात, काही दाब वगैरे देण्याची गरज नाहीये. बेसन लाडू वळतो ना अगदी त्याच पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने हा मस्त गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. हे मिश्रण अर्धा तासात संपूर्ण गार होत नाही, हलकं कोमट असतं म्हणून लाडू भरभर वळले जातात. तुम्ही म्हणाल आरती पाण्याचा हात लावला लाडू लवकर खराब होणार नाही का? लाडू करून झाले की अर्धा पाऊण तास असेच ठेवायचे, मग डब्यात भरायचे, म्हणजे पाणी सुकून जातं. आणि तसंही मंडळी, हे पाकातले शेवचे लाडूंची शेल्फ लाईफ जास्त नसते, एक 7-8 दिवस जसे बुंदीचे लाडू टिकतात ना तसेच हे सुद्धा 7-8 दिवसच टिकतात. म्हणून दिवाळीच्या 1-2 दिवस आधीच करायचे, म्हणून कमीच प्रमाणात केले म्हणजे 7-8 दिवस मस्त आनंद घ्यायचा आणि संपूनही जातील. सगळे लाडू केले, अगदी 2 हातांनी सुद्धा तुटताय, इतके मस्त खुसखुशीत झालेले आहे. माझ्याकडे साधारण 8-10 दिवसात हे संपले होते आणि खराब झाले नव्हते बरं का. तर मंडळी, यंदा दिवाळीत तुम्ही सुद्धा हे लाडू करा. तुम्ही करतात का हे लाडू? कमेंट करून जरूर कळवा. एक टीप, तुमचे लाडू वळले जात नसेल म्हणजे पाक कच्चा राहिला असेल तर 2-3 मिनिटं मिश्रण परतून गार करायचं आणि मग लाडू करायचे, किंवा कडक झालं असेल तर कोमट पाणी 1-2 चमचे घालून परतून गार करून लाडू करायचं, म्हणजे छान होतं.